नांदुरीत आमदार नितीन पवार यांच्या हस्ते आठवडे बाजाराचे उद्घाटन साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असलेल्या श्री सप्तशिंगगड देवस्थानाच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरी गावात आज शनिवार पंधरा फेब्रुवारी रोजी आठवडे बाजाराचे उद्घाटन कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या क कर... यांच्या हस्ते करण्यात आले आमदार नितीन पवार यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सप्तशृंगी गडावर येणारे भाविक पर्यटक हे नांदुरी येथे रानभाज्या व फळे घेण्यासाठी थांबत असतात त्यांना यासोबत या या स्थानिक ठिकाणी पिकवणारा भाजीपाला मिळाला तर आदिवासी भागातील ताजा भाजीपाला त्यांना आठवडे बाजाराच्या निमित्ताने उपलब्ध होणार आहे तसेच नांदुरी सह शिप्तसिंगगड मोहंदरी गोवापूरसह किमान दहा गावे या आठवडे बाजाराशी जोडले जाणार आहेत यावेळी स्थानिक शेतकऱ्यांचा फायदा होणार असून बाजारासाठी लांब अंतरावर जाण्यासाठी होणारी खर्चिक बाब देखील टाळता येणे शक्य होणार आहे यावेळी निवडणूक काळात झालेल्या कमी मतदानाबाबत मत आमदार नितीन पवार यांनी नाराजगी व्यक्त केली तसेच मतदारसंघातील ज्या गावात कमी मतदान झाले तेथील तेथील ते देखील विकास कामे निष्ठापूर्वक केली जात असल्याची ग्वाही यावेळी दिली यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कळवण नगर पंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक महाराज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय पवार सह नांदुरी ग्रामपंचायत पदाधिकारी पदा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट कळवण होऊ नका जो काम करेल जो कोणी त्याच्या पाठीशी कायम राहतात हे माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती बरं का कारण की मला एक टाईम मी तर मला खूप ती सांगितले डोंगरादेव किती गावातला होता या भागांचा लाभ घ्यावा कारण की बाजार माझा चालू होईल तर तो तो बंद पडायला नको त्याची निश्चित काळजी घ्या बर का त्याच्यामुळे अधिक काही वेळ घेणार नाही आता इथं क्रिकेटचं उद्घाटन ठेवलंय नंतर मग सवल खुर्दला एक कार्यक्रम आहे आमच्या सर्वांचा सत्कार केला त्याबद्दल मी सर्व या पंचकृषीतील या गावाच्या सर्व बॉडीचे मी मनापासून आभार मानतो माझे दोन शब्द संपतो जय यां बंधूभैरव आठंबे यांचा सत्कार पवन साबळे व शिवायरेवी करतील यानंतर सोसायटी सदस्य शांताराम चव्हाण सोसायटी सदस्य शांताराम चव्हाण यांचा सत्कार गौत मायरे व दादाजी आयरे हे करतील गौत मायरे व दादाजी आयरे यांनी शांताराम थोडा धुड हे सामाजिक कार्यकर्ते नाही जीव काढला यांनी <laughs>